अरे का हो कार्तिक भाऊ, मिरची पाहिजे होती म्हणलं जरा, म्हटलं बजेटचे माल पाहिजे, भाववारी आमच्याकडे कमी आहे राजा. हा बजेटचे माल पाहिजे बा, असं बजेटचे माल तर दाखवा म्हणलं. अच्छा बजेटचे पाहिजे का? भेटून द्या ना कुबड्या भाऊ, काही विषय आहे का तुमच्यासाठी? किती पाहिजे होता माल सांगून द्या ना, बाबाशी बोलून घ्या म्हणलं भाववारीचं काय आहे ते. अरे नमस्कार म्हणलं मिरची शेठ. नमस्कार नमस्कार, बोला बोला बोला, काय सेवा करू तुमची? अरे काही नाही, जरा माल पाहिजे होता मिरचीचा बजेटमध्ये. माझ्या मित्रानं सांगितलं होतं मला अमरावतीले एसन मिरचीवाल्या पाशी जरा बजेटमध्ये भेटते म्हणे, तर म्हणलं जरा जाऊन या. अरे वा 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 वा, काही विषय आहे का कुबड्या भाऊ? भेटून जाईल ना म्हणलं माल, बाकीच्या पेक्षा बजेटमध्ये भेटते आणि सुका माल आला मिरचीचा, एकदम सुका माल आला म्हटलं. चला गोदाम मध्ये दाखवतो तुम्हाला. हा बोला म्हणलं कुबड्या भाऊ, एकशे एक व्हरायटीचा माल आहे म्हणलं आपल्यापाशी. तुम्ही जे माल मागसाल ते माल तुम्हाला भेटून देईन म्हणलं. हो बाजारात गेल्यावर म्हणलं तुमच्यापेक्षा स्वस्त मिरची कुठेच भेटणार नाही. अरे मी तर म्हणतो तुमच्यापाशी गिऱ्हाईकाची लाईन लागून जाते ना. हो खरंच म्हणलं कुबड्या भाऊ, एक नंबर व्हरायटीचे माल आहेत म्हणलं हे. हो याच्यापेक्षा बजेटमध्ये तुम्हाला पुऱ्या अमरावतीत माल भेटणार नाही. याच्यातला तुम्हाला कोणता लाट पसंत येते ते सांगून द्या, तुम्हाला बरोबर लावून देतो आणि तुमच्या घरपोच म्हणलं मिरच्या पाठवून देतो आपण. हो काही विषय नाही ना. आता बजेटमध्ये बजेटमध्ये तुम्ही म्हणून राहिले, पण आधी म्हणलं भाव सांगा ना, त्याच्यानंतर आपण ठरवू आता बजेटमध्ये आहे का महाग आहे तर. कारण म्हणलं सतराशे साठ दुकानं फिरणारा माणूस हो मी, मला निकाल इकडचे म्हणलं भाव माहित आहे ना. तुम्ही आधी भाव सांगा मला, भाववारी सांगा, माल गिल पाहू द्या, मग मी सांगेन तुम्हाला बजेटमध्ये आहे का महाग आहे तर. अरे राम राम म्हणलं मिरची शेठ, बोला काय म्हणते भाववारी या हप्त्याच्या? मागच्या हप्त्यात भल्ला दिला आम्हाला माग घालून. हा यावेळेस तरी म्हणलं माल बरोबर लावजा आता. हो नाही तर म्हणलं काही मजा नाही, बाजार आहे ना म्हणलं पैसे काही उरत नाही आहे, आणि तुम्ही देता म्हणलं इकडून टाईट लावून. हा मग काय करणार आम्ही बाजारात नाही? <laughs> अरे बोला बोला चिनाजीराव बोला, आले का तुम्ही? काय राजू मजा घेता आमची, माग लावला म्हणता माग, आमच्यापेक्षा म्हणलं स्वस्त माल कोणी देते तरी का तुम्हाला? हा देते तरी का म्हणलं? अहो पप्पा चिनाजीरावले सवय आहे ना मजाक करायची, मजाक करायची त्याची सवय जाते का म्हणलं. आणि नवीन गिऱ्हाईक पाहून तर जरा जास्तच मजाक करतात ते, माग लावला असा लावला तसा लावला. हा अरे या ना हो, या चिनाजीराव, लावतो ना तुम्हाला बरोबर, काही विषय आहे का? हा या बरं या, माल पाहून घ्या, माल गिल पसंत करा, मग सांगतो तुम्हाला भाव बरे, ठीक आहे. <laughs> अहो मिरची शेठ, अशी मजा करून दिवस काढा लागते राजा. हा नाही का धंदा पाण्यात नाही जरा अशी मजा केली जरा बरं वाटते माणसाले, आहे की नाही? आलं होतं जरा गमते म्हणलं.
अबे चाल ना सीताजीराव, पहिले माल पाय ना निरा हसी मजाकच करशील का म्हणलं. मग होते का उशीर माल घ्याले, आपल्याला काही माल सापडत नाही मग, आणि बाकीच्या लोकांना का माल घेऊन जाते तर मग आपण बसतो बाजारात बोंबा मारत. हा पहिले माल पाय, मग हसी मजाक चालते, मग चाय पाणी घेऊ ना.
बरं बा सांगा हो मिरची शेठ, सांगा बरं भावारे, सांगा बरं. हो ना हो ना, या ना पहिले माल तर पसंत करा, माल पसंत करा, तेच भावारी सांगेन ना मी, का कायची भावारी सांगून देऊ म्हणलं तुम्हाला. हम्म हे कितीचा लाट आहे? सतराचा लाट आहे म्हणलं ते, एक नंबर माल आहे ते बी, पुरा सुका माल आहे म्हणलं ते. हो सुका कुठं आहे हो, जरा थंड आहे ना राजा. हा जरा थंड आहे म्हणलं माल, बा जरा बरोबर सांगायचे. चला जाऊ द्या, एकशे दहा रुपये लागेल म्हणलं तुम्हाला, आणि फायनल रेट आहे ते, यातनी म्हणलं काहीच कमी करता येत नाही, कारण हे निकाल माल म्हणलं जीएसटीचे आहे, तर जीएसटी लागून आलेले माल आहेत ते एकशे दहाच्या कमी करता येत नाही. पहा तुम्हाला पसंत असेल तर मांडतो तुम्हाला, पुरा लाट मांडून देतो, सतरा पोत्याचा लाट आहे ते.
अरे काय राजा मिरची सेठ कुकडच्या कुकडे भाव सांगता राजा, एकशे दहा रुपये घ्यावं तर मग विकाव काय म्हणलं, पुरा थंड माल आहे ना ते, वीस रुपयाची घट्टी आहे म्हणलं त्याला. पहा मग वीस रुपयाशिवाय कमी घट्टी नाही त्याला. सांगा काय करता, एकशे वीस तर जागा बुडवायला ते. हा इथून भाडं न्या, बाजारात न्या, हा? लय लागते त्याले. सांगा बरोबर सांगा म्हणलं त्याचे. अरे हित राजा चिनाजीराव राजा हो, एखादा सौदा तर म्हणलं बिना भयाचा करत जा, कोणत्या सौद्यात बिना भयच करता राजा? नाही ना राजा, पुरत नाही ना ते, एकशे दहा शिवाय पुरत नाही म्हणलं ते. ऐकत जा म्हणलं तुम्ही, म्हणून हे माल घेऊन अंदर ठेवला तर मग हे माल बाहेर काढला काऊन नाही तर माल मागीचे माल आहे, कमिशनचे माल आहेत ना, जमत नाही ना. जीएसटी लागून आलेली आहे म्हणलं याच्यावर, एकशे दहाच्या कमी नाही होऊ शकत ते, एकशे दहाच्या कमी होतच नाही म्हणलं.
अरे मिरची सेठ द्या ना राजा बरोबर लावून, आपण का राजा कमी माल नेतो का? पुरा पिकअप पाहिजे म्हणलं, जवळपास पन्नास पंचावन्न पोते पाहिजेत ना. हा तेवढ्या पोत्यात तुमचं निघून जाते ना राजा, द्या ना करून तेवढा. हा एखादा बारी ना जरा कमवतेत जा ना, दोन पैसे कमासाठी येते का नाही माणूस, करून द्या असं तेवढं काय होतं राजा.
बरं जाऊ द्या चिनाजीराव, काय भाव चालतो तुम्हाला सांगा, भाव सांगा. चला शंभर रुपयाने लावून द्या, सतरा पोते आपलं नावानं मांडून द्या. पहा चिनाजीराव, तुमची नाही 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 एकशे पाच रुपये लागते ते, याच्यापेक्षा कमी होत नाही. तुम्ही घेतला तरी ठीक आणि नाही घेतला तरी ठीक.
चला द्या मांडून, सतरा पोते द्या मांडून, चला करा एकशे पाच न करा.
अरे का हो मिरची सेठ, आपल्याला द्या ना म्हणलं माल, याच्या आधी आलो ना मी, मला दूर जा लागते राजा. करा बरं मला हे सांगा म्हणलं. घ्या ना तेच लाट घ्या ना, तुम्ही उभे आहे ते एक नंबर लाट आहे ना राजा, ते तेजा होय ना, सुपर तेजा आहे ना ते. हम्म, हे काय भाव सांगितला, भाव घेऊन सांगा म्हणलं बरोबर. हो पागड्या कुबड्या भाऊ, माल आहे सुपर ते, पुरा सुका माल आहे म्हणलं. हा तर ते लागेल तुम्हाला एकशे बावीस रुपये, त्याच्यापेक्षा कमी होत नाही म्हणलं ते. पहा मग जमन तर घ्या, नाही तर मग हे आपले चिनाजीराव तर मग घेतच असते माल. अरे नाही ना राजा, काही ते विचार करायचा थोडासा, एकशे बावीस लय होत ना, लय होत ना ते, अंगभर चाललं म्हणलं. हा पहा ना जरा जरा कमी करा म्हणलं यातनी. बरं कुबड्या भाऊ तुम्हाला काय भाव पट्टे? हा तुम्ही सांगा काय भाव ठेवता तुम्ही? त्याचे फक्त पंधरा भाव द्यायचा, पंधरा तर लाट आहे ते, सांगा काय भाव ठेवता? एकशे दहा, एकशे दहा लावून द्या बा, बरोबर होते ते. चला एकशे पंधरा रुपयाने लावून देतो, घेऊन जा. चला ठीक आहे, द्या म्हणून आपल्याला पंधरा पंधरा पोते. अरे काऊ मिरची सेठ, असे सुपर माल म्हणलं आम्हाला काऊन नाही दाखवत तुम्ही? नवीन आलेल्या माणसाला राजा तुम्ही सुपर माल दाखवता आणि जुन्या माणसाला म्हणलं हे असे माल देऊ लागले तुम्ही, हे तुमचं बरोबर नाही बा मिरची सेठ. अहो चिंदाजीराव, मागच्या हप्त्यातला माल होईना ते, कोणाला तर अटकवा लागन. हा माझ्याच अंगावर पडला होता माल ते, जरा महाग बोलावला होता, त्याला काही गिऱ्हाईक लागलं नाही. आता हे गिऱ्हाईक लागलं तर सलटू द्या ना, जाऊ द्या ना, तुमचं काय कडसरा ठेवतो का मी? तुम्हाला एक नंबर माल देतो ना, अशा मालासाठी नका लढत जाऊ ना. मी सांगतो त्या मालात हात घालत जा, ज्याला मी नाही म्हणतो ना त्यात हात नका घालत जा म्हणलं, ऐकत जा जरा माई. पाहिजो ते चिंदाजीराव टकून आहे म्हणलं मला, पंधरा पोत्याचा लाट आहे ते, तुले म्हणून ते यातले पाच पोते मी ठेवतो म्हणून, त्याले डायरेक्ट नाही म्हणतो म्हणलं, देत नाही म्हणा मी, नाही घेतला म्हणा मला, आता आता काही हो म्हणा, घेतला तर घेतला म्हणा. त्याला बयाच म्हणा तुम्ही पाच पोते मी ठेवतो म्हणा, ते कुठं ताल बसते म्हणलं ते, तसा ताल नाही बसत ते. अरे नाही हो कुबड्या भाऊ, त्यातले म्हणलं पाच पोते देता का म्हटलं मला. हो तुम्ही दहा पोते घ्या, मला पाच पोते द्या, तुमचे होते आणि माय होते, म्हणजे आपल्या दोघांचे भागते ना. अरे नाही हो राजा, एकदा घेतला तर घेतला माल, आता यातला थोडी घेईल. मग तुम्ही आंधी काऊन नाही बोलले? हा आंधी बोलायचं असतं ना हे माल, तुम्ही तेलाट विचारला की नाही, मग तुम्हाला त्यानं तेलाट सांगितला, आता नाही बा हे लाट नाही घेतला मला घेऊ द्या म्हणलं. अरे टेन्शन नका घेऊ ना राजा, उद्या आणखी पेपर आहे ना म्हणलं आपला, एक नंबर गाडी आहे त्या उद्याची. हा तुम्हाला हे देतो ना म्हणलं तुमचं सारखं करून, लोड नका घेऊ. एक नंबर बजेटचे माल आहे, चांगले सुपर माल आहे, बारीक आहे आणि सुके आहे, है ना. या मग उद्या. बरं बा ठीक आहे, मग उद्या पाहता येते. वा उद्या येतो ना, बजेटचे माल येत असेल तर काय आहे मग.